महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर येथील बोगस डॉक्टरांवर गुन्हा दाखल. कोणतीही वैद्यकीय पात्रता नसताना मागील 4 ते 5 वर्षांपासून रुग्णांच्या जीवितास व आरोग्यास धोका होईल याची जाणीव असतानाही लोकांची फसवणूक करून वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या एका बोगस डॉक्टरावर सांगोला पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर प्रवीण विरूपक्षा बडगिरे, राहणार लक्ष्मीनगर, दंडाची वाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असं गुन्हा दाखल झालेल्या बोगस डॉक्टराचं नाव असून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी सांगोला पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. याबाबत सांगोला पोलीस स्टेशनकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी 2 वाजेच्या सुमारास मौजे लक्ष्मीनगर दंडाची वाडी येथे फिर्यादी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी भेट दिली असता येथे 4 ते 5 वर्षांपासून बोगस डॉक्टर प्रवीण विरूपक्षप्पा बडगिरे हा गावातील मारुती मंदिराजवळ स्वतःचे घरामध्ये खाजगी वैद्यकीय व्यवसाय करीत असल्याचं निदर्शनास आलं. त्यावेळी त्याच्याकडे महाराष्ट्र वैद्यकीय व्यवसाय करण्यासाठी कोणत्याही व्यक्तीला इंडियन मेडिकल काउन्सिल ॲक्ट 1956 किंवा महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट 2000 प्रमाणे संबंधिताकडे नोंदणी करणे व त्यासोबत शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. परंतु या दोन्ही गोष्टी बोगस डॉक्टर प्रवीण विरूपक्षप्पा बडगिरे यांच्याकडे नव्हत्या. त्यामुळे त्यांनी लक्ष्मीनगर, दंडाची वाडी, तालुका सांगोला येथे मागील सुमारे 4 ते 5 वर्षांपासून विनापरवाना बेकायदेशीरपणे पात्रता नसताना वैद्यकीय व्यवसाय करून रुग्णांच्या जीवितास व आरोग्यास धोका होईल याची जाणीव असतानाही लोकांची फसवणूक केली आहे. म्हणून बोगस डॉक्टर प्रवीण विरूपक्षप्पा बडगिरे यांच्याविरुद्ध इंडियन मेडिकल काउन्सिल ॲक्ट 1956चं कलम 15 व महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट 1961चं कलम 33/2 व भारतीय न्यायसंहिता कलम 318/4 वगैरे प्रमाणे कायदेशीर फिर्याद दाखल केली असल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे. पुढील तपास पोसई जाधव हे करत आहेत.